अकोले देवठाण रोडवर तांभोळ शिवार, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे देशी विदेशी दारूच्या वाहतुकीवर राज्य उत्पादन शुल्क संगमनेर विभागाची धडक कारवाई करण्यात आली आहे. आज अकोले देवठाण रोडवर तांभोळ शिवार, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या परिसरात खाजगी वाहनातून बेकायदेशीररित्या देशी विदेशी दारूची वाहतूक होते अशी खात्रीशीर बातमी या विभागास मिळाल्याने आज दिनांक 26/7/2025 रोजी राज्य उत्पादन शुल्क संगमनेर यांच्या संपूर्ण स्टाफसह सापळा रचण्यात आला असता अकोले देवठाण रोडवर तांभोळ शिवार, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी पहाटे 7च्या सुमारास रेनॉल्ट कंपनीची डस्टर विटकरी रंगाची चारचाकी वाहन क्रमांक MH 05 BS 8546 Akole Devthan रोडवर तांभोळ शिवार, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या रस्त्याने येत असल्याचं दिसून आलं. सदर वाहनास थांबवण्याचा इशारा करून सदरचे वाहन थांबवण्यात आले. सदर वाहनाची तपासणी केली असता वाहन चालकाच्या सीटच्या मागील बाजूस व वाहनाच्या मागील डिक्कीमध्ये देशी दारूचे बॉबी संत्रा ब्रँडचे दारूचे 180 मिली क्षमतेचे 18 बॉक्स 864 बाटल्या व 90 मिली क्षमतेचे 3 बॉक्स 300 बाटल्या, देशी दारू रॉयल चॅलेंज ब्रँडच्या 180 मिली क्षमतेच्या 37 बाटल्या, रॉयल स्टॅग ब्रँडच्या 180 मिली क्षमतेच्या 33 बाटल्या असा एकूण 23 बॉक्स मिळून आले. सदर गुन्ह्याची एकूण देशी व विदेशी दारू व वाहनासह एकूण 4,48,990 किमतीचा दारूबंदी गुन्ह्यातील मुद्देमाल मिळून आल्याने वाहनासह देशी व विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला. सदर वाहन चालक सचिन सुदाम जाधव, वय 33 वर्ष, राहणार पोखरी बाळेश्वर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांना जागीच अटक करून सदरचे वाहन जप्त करून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949चे कलम 65 अ, ई व 98(2) अन्वये दिनांक 26/7/2025 रोजी गुन्हा 199/2025 नुसार गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदरची कारवाई आदरणीय डॉक्टर राजेंद्र देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, श्री प्रसाद सुर्वे साहेब, संचालक अंमलबजावणी व दक्षता, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, श्री सागर धोमकर, विभागीय उपायुक्त, राउशू पुणे विभाग, पुणे यांच्या आदेशानुसार व आदरणीय श्री प्रमोद सोनोने, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, अहिल्यानगर, प्रवीण कुमार तेली, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुनील सहस्त्रबुद्धे, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, संगमनेर विभाग, श्री गोकुळ नायकोडी, दुय्यम निरीक्षक संगमनेर, श्री राहुल केदारी, दुय्यम निरीक्षक संगमनेर, प्राची देखणे, दुय्यम निरीक्षक, सर्वश्री जवान श्री विपुल करशे, जवान श्री वसंत पालवे तसेच महिला जवान सरस्वती वराट, स्वाती फटांगरे, प्रणाली दिघे, कीर्ती एरंडे, मोनाली पोखरकर, विमल घोलप, मोहिनी घोडेकर यांनी सदर कारवाईत मदत केली. सदर गुन्ह्यातील पुढील तपास निरीक्षक श्री सुनील सहस्त्रबुद्धे हे करीत आहेत. अवैध मद्यनिर्मिती, वाहतूक व विक्री या संदर्भात कोणतीही तक्रार असल्यास या विभागाच्या टोल फ्री क्रमांक 1800 83 33 333 व व्हॉट्सअप क्रमांक 9867797009 तसेच दूरध्वनी क्रमांक 0241 247 0860 वर संपर्क साधावा, असे आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून करण्यात येत आहे. आवाज सह्याद्रीचा करिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.